24 न्यूजमा मी स्वागत आहे आपलं. मी सुरततीन विकास राजपूत. जय महाराष्ट्र, जय खानदेश मित्रस्वार. आपण येले वना काकान त्यासना घर तडे, योगेश पाटील त्या येले, त्या आपण त्यासले विचार करू. तुमचं नाव काय?
योगेश नारायण पाटील.
तुम्ही सुरुवात कशी करी?
सुरुवात अशी करी आपण, मोहन पाटील कवळेकर, हे आपला जीस भाऊ आहेत, लेखक आहेत. त्या भाऊंच्या भरपूर गाणं लिखिले त्यासनी, भरपूर लोक त्याला मोठी मोठी हस्तीसले गाणं दिले त्यासनी. हो, तर मग आपण एक असं बुवा, स्वतःनं आपण काहीतरी करूच बुवा. हो, त्या हिसाब मग मोहन भाऊ त्यासनी गाणं लिख. मग चाल एक सेल्फी काढत धल्ला सांगस धल्ली ले. मग धल्ली तर आमच्या तोंडा एका भेटी गी.
असं आहे का?
मग धल्ला नाही भेटी आता. मग म्हणतात, चला आपला गरबा किंग, हो, आपला वनराज काकांच्याशी भेटू. मग आम्ही काकांच्याशी भेटालो. काकांच्याशी भेटलो, काकांच्याशी म्हटलं, काका, आपले गाणं काढणं आहे, गाणं मग आपले काम करशात का? काकांच्या म्हणे, काय वांधा नाही भाऊ, आपण तुम्हासाठी कवा बी तुम्ही अर्धी रातले बोलावा, काय बी सांगा, तुम्हाला अर्धी रातले काम करसू.
काम करसू.
मग काकांच्याशी आपलं गाणं मग काम कर. गाणं नाव शे, गाणाना बोल शे, चाल एकी सेल्फी काढत धल्ला सांगस धल्ली ले. पहिलं गाणं काकांच्याशी ते बी कर आणि आपलं बी पहिलंच गाणं होतं. त्यानंतर परत प्रशांत देसले, त्यासनी मन गाणं दुसरं एक बनावं. हो, तुना शहरले काय न सोड असू, सॅड सॉंग आहे. आणि अशी सुरुवात करी आपण. आता आपलं चॅनल बी मोनिटाईज होई गे. आणि देखा गे तर बुवा आपले चांगलं प्रोत्साहन भेटणं बुवा. हो, काकांच्यासना बी आपले फुल सपोर्ट आहे. असाच सपोर्ट काकांच्यासनी राहू देवा बाहेर. हाईच मागणं आहे.
जय खानदेश.
जय. आपण काकान त्यासले विचारू, त्यासले योगेश पाटील त्यासना भेटीसन कसं वाटलं? बोला काका.
काय सांगू तुम्ही आता, हा? ते आपले मोका तिथं आपले कोण वय काय, ते कोण वय आपले?
असं आहे.
त्या वेळी ते आपलं जग वय घे ना. ते आपलं मतदान शे एक प्रकारनं. पब्लिक पण मतदान शे. बरोबर? पब्लिक शे तर आपण शेत ना. आपल्या कोण वय का? पब्लिक लाईक करी, शेअर करी, फॉलो करी, तो लोक वयतील ना. आज आपले तर कोण वयकत नाही भाऊ. बरोबर? तेच महत्व आहे. बाकी काही लेनदेन नाही ना लोकांना. लोक काय हो बाबत, लोक आपली प्रॉपर्टी आहे. लोक काय, तुम्ही कितला दिता काका, कितला दिता पैसा? पैसाले काय करणं आहे भाऊ? आज पैसा आज ये, काले नाही. आज नाव कमाना फुकट नाही आहे. नाव कमाना आज धरले, आज एवढा पोरे पाहिजे, बाई पोरे, बटा मला प्रेमतीन काका म्हणतात, का हो काका, का हो बाबा, बस मन घरे यास, बस आपले तोच पैसा आहे आपला बस.
असं. दखा, खानदेशना फॉरेनर आणि योगेश पाटील भाऊ त्या भेटाले येल होता. जय महाराष्ट्र, जय खानदेश मित्रांनो.
जय खानदेश.
जय खानदेश.
आणि